आता बातमी आहे नांदेडच्या देगलूर बिलोली येथील अवैध वाळू तस्करी संदर्भात. भाजपाचे आमदार जितेश अंतापूरकर यांनी थेट विधानसभेत प्रश्न उपस्थित करत अवैध वाळू तस्करांविरुद्ध कारवाई करावी अशी मागणी विधानसभेतच केली आहे. नांदेडच्या देगलूर आणि बिलोली या तालुक्यात घरकुल लाभार्थ्यांना वाळू मिळत नाहीये. परिणामी बिलोली येथील उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांच्या संगनमताने अवैध वाळू तस्करी जोमात सुरू असल्याचा आरोप देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार जितेश अंतापूरकर यांनी विधानसभा सभागृहात केलाय. महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांमुळेच वाळू तस्करी जोमात सुरू असल्याचे अंतापूरकर म्हणाले. वाळू तस्करांविरोधात कारवाई करावी आणि घरकुल लाभार्थ्यांना वाळू उपलब्ध करून देण्यात यावी अशी मागणी आमदार जितेश अंतापूरकर यांनी विधानसभा सभागृहात केली आहे. Bureau report, G K news, Nanded.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील महसूल विभागावर जे बोलताना बोलत असताना मला या ठिकाणी मुद्दामून या ठिकाणी सांगावंसं वाटतं की माझ्या मतदारसंघातील देगलूर व बिलोली या तालुक्यामध्ये गरजू लाभार्थ्यांना, घरकुल लाभार्थ्यांना वाळू मिळत नाही आणि जे दिवसा रात्री बेरात्री वाळू मुरुम तस्कर जे अ, महसूल विभागाने अ, जे महसूल विभाग आहे त्या ज्या तस्करांना त्या ठिकाणी वाट मोकळी करून दिलेली आहे. अवैध वाळू व्यवसाय जोमात त्या ठिकाणी चालू आहे. विशेषतः बिलोली तालुक्यामध्ये एस डी ओ आणि तहसीलदार यांच्या संगनमताने त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवैध तस्करी या ठिकाणी चालू आहे. अगदी कालही ज्यामुळे कोंडलवाडी येथील वाळूच्या गाडी गाडीखाली गंगाधर नागोराव भोसले या साठ वर्षीय वृद्धाला हकनाक जीव गमवावा लागला. मी या अवैध तस्करींचे जी पी एस लोकेशनसह काही फोटो आपल्या माहितीमध्ये देतो. अध्यक्ष महोदय, जे या अवैध धंद्याला.